खोपोली नगरपालिकेची निवडणूक 2 डिसेंबरला होत आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये, खोपोलीच्या पूर्ण शहरामध्ये एक निवडणुकीचं वातावरण तापलेलं दिसत आहे. प्रचाराच्या फेऱ्या आणि घरभेटी, मतदारांच्या भेटीवरती उमेदवारांनी भर दिलेला आहे. आपण आज आहोत खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये. या प्रभागामधून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून रवींद्र दामू रोकडे हे या निवडणुकीच्या मैदानात या प्रभागातून आहेत आणि त्यांनी शेतकरी कामगार पक्ष एक जमिनीवरचा आणि लोकांच्यात मिसळणारा पक्ष आहे आणि त्या त्या उद्देशाने त्यांचं कामकाज सुरू होतं आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात रवींद्र भाऊंची एक मदतीची ती भावना होती. त्याच उद्देशाने त्यांनी एक विश्वास व्यक्त केला आहे की आपण या निवडणुकीत अधिक काम करता येईल आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांनी या निवडणुकीमध्ये जात असताना कोणतं व्हिजन ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीने प्रचार चालू केलेला आहे, काय लोकांचा अशा साऱ्या गोष्टींवर आपण त्यांची चर्चा करणार आहोत. रवींद्र भाऊ, आपले गावची खबर च्या वतीने स्वागत करतो. जी आता खोपोली नगरपालिकेची निवडणूक ला आपण सामोरं जात आहात, या प्रभागामध्ये कशा प्रकारे आपल्याला मतदारांकडून आणि आपण जे काही काम केलंय त्याचं कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणाहून प्रतिसाद मिळत आहे?
प्रथमतः आपले या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. हा 7 नंबर प्रभाग ब मधून मी या ठिकाणी निवडणूक लढवित आहे आणि या ठिकाणी अनेक समस्या या प्रभागाच्या आहेत. माझं जीवन हे संघर्षमय जीवन आहे आणि वयाच्या 50व्या वर्षापासून 50 वर्ष माझं पूर्ण होतील आणि त्यामध्ये 25 वर्ष माझं जीवन हे संघर्षामधलं जीवन आहे. समाजकार्यामध्ये मी अग्रेसिव्ह आहे, म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येकाच्या अडअडचणीमध्ये, ज्या ज्या वेळेस ज्या ज्यावरती प्रत्येकाच्यावरती जो प्रसंग आला त्याच्या प्रत्येकाच्या पाठीशी सावलीसारखा उभा राहिलेलो आहे. त्यामुळे या प्रभागाची जी जनता आहे ती सुज्ञ जनता आहे आणि त्या जनतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे. ह्या प्रभागामध्ये अनेक विकास कामापासून हा प्रभाग वंचित राहण्याचा या ठिकाणी झालेला आहे, तर त्याला या ठिकाणी न्याय देण्याचा मी प्रामाणिकपणाने काम करणार आहे. त्याच्यामध्ये आमचा उदयविहारसारखा एक भाग आहे की ज्यामध्ये अनेक वर्ष पाणी या ठिकाणी साचतो, परंतु तो पाणी या ठिकाणी कसा त्या पाण्याचा निचरा होईल आणि तिथल्या नागरिकांना त्याच्यापासून कशा प्रकारे न्याय मिळण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे. तसेच आदिवासी भाग आहे, या ठिकाणी समतानगरसारखी मोठी आमची वसाहत आहे, त्यांना या ठिकाणी कशा प्रकारचा न्याय मिळवून देण्याचं या ठिकाणी मी काम करणार आहे. नवीन वसाहत या ठिकाणी, नवीन DP road या ठिकाणी आहे, त्यामध्येही खूप समस्या आहेत. या सर्वांना या ठिकाणी न्याय देण्याचं मी प्रामाणिकपणाने काम करण्याचं या ठिकाणी निश्चय केलेला आहे आणि सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी प्रामाणिकपणाने माझ्या मागे आहे आणि मला पूर्ण जाणीव आहे की या ठिकाणची जनता ही मला चांगल्या मताधिक्याने निवडून देतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
भाऊ, नुकताच तुम्ही या ठिकाणी सर्व काही म्हणजे तुमचं व्हिजनसह आपण जी काही मनामध्ये ती मांडणी केली. आपण एक खोपोली शहरातले एक मुलूक मैदान तोफ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. शेतकरी कामगार पक्षाकडे आपण उमेदवारी मागणी केली आणि दिलेली आहे, परंतु या प्रभागात पॅनल सिस्टीम असताना आपण एकमेव उमेदवार म्हणून हा लढा देत आहे. काय वाटतंय आपल्याला आणि याच्या बाबतीत आव्हान वाटतंय का कोणाचं?
नाही, शेतकरी कामगार पक्षाचा मी एक जिल्ह्याचा प्रमुख पदाधिकारी आहे आणि मी शेतकरी कामगार पक्षाकडे माझी मागणी केली होती. शेतकरी कामगार पक्षाला माहिती आहे की रवी रोकडे हा प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि शेतकरी कामगार पक्षाने मला न्याय दिलेला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये हे आव्हानच असते, असं कोणी कोणाला सोपं समजायचं नसतं. पण मी माझ्या प्रामाणिकपणावरती शेतकरी कामगार पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आणि आतापर्यंत लोकांच्या मध्ये मिळून मिसळून राहणारा मी कार्यकर्ता आहे. मी कोणत्या परिस्थितीमध्ये जन्मलोय हा माझा दोष नाही, परंतु लोकांचा काम करत असताना लोकांनी दिलेला आशीर्वाद ही माझ्यासाठी फार मोठी श्रीमंती आहे आणि लोक मला न्याय देतील. मला पूर्ण विश्वास आहे इथल्या सुज्ञ जनतेवरती की रवी रोकडे ही एक व्यक्ती अशी आहे की ही जमिनीवरची व्यक्ती आहे. भले माझ्याकडे पैसे असोत नसोत, पण माझा मतदार राजावरती विश्वास आहे, कारण शेवटी मतदार हा राजा आहे, त्याच्यासमोर कोणती गोष्ट गर्वाने चालत नाहीये. तर त्या मतदार राजाच्या मनामध्ये घुसून त्याला जे हवंय ते देण्याचा मी प्रामाणिकपणाने कालही प्रयत्न केलाय, आजही करेल आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी प्रामाणिकपणानेच काम करण्याचा प्रयत्न करेल.
आपण या ठिकाणी मतदारांवरती विश्वास दाखवला आहे. गेले अनेक वर्ष आपण समाजकार्यामध्ये काम करत आहात, राजकीय क्षेत्रातही काम करत आहात. या भागात ही DP road आहे, अनेक नव्याने इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, या ठिकाणी नवीन वस्ती सुद्धा वसाहत उभी राहिलेली आहे. परंतु मागच्या काळामध्ये सातत्यानं दावा केला जातोय की विकास मोठ्या प्रमाणात झाला आहे. तर या विकासामध्ये काय अशा अडचणी राहिल्या आहेत की बाबा की आता पुन्हा पुढच्या काळात सोडवण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करतोय? आपण तोच एक म्हणजे बोलण्यातून येतोय आपल्या की मला या प्रभागाचा मग विकास हा झाला आणि झाला असेल तर तो मग कशा पद्धतीचा होता?
नाही, आता कसं आहे, मी काय कोणावरती टिप्पणी करणं मला ही योग्य वाटत नाही, परंतु सर्वात मोठी समस्या या प्रभागामध्ये ती डेनिस लाईनची आहे की ज्यामध्ये आताहीपर्यंत तुम्ही जर खोपोली नगरपालिकेने ज्या काय CC OC देऊन ज्या काय नवीन बिल्डिंग केलेल्या आहेत, पण त्याच्या डेनिस लाईनची कोणत्याही प्रकारे प्रक्रिया झालेली नाही आहे. पण ती एक सर्वात मोठी माझ्यासमोर असलेली एक समस्या जी आहे त्याच्यावरती मी प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. एक चांगल्या प्रकारचा ज्येष्ठांसाठी एक गार्डन या ठिकाणी असावा असे एक विजन आहे माझ्या डोळ्यासमोर. प्ले ग्राउंड आपल्या या ठिकाणी आहे, त्याचं सुशोभीकरण चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. रस्ते, दिवे, लाईट, तुम्हाला सांगतो पाण्याचा निचरा, या अशा एक समस्या या ठिकाणी आहेत, त्या प्रामाणिकपणाने या ठिकाणी काम करण्याचा मी प्रयत्न करतोय. या ठिकाणी अनेक तरुण वर्ग आहेत की ज्यांनी मला प्रामाणिकपणाने साथ दिलेली आहे आणि त्यांना माहिती आहे की रवी रोकडे हा ना जर रात्री फोन केला तर त्यांचा फोन हा कधीही ते रिसीव्ह करतात आणि त्या पद्धतीने मी या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि नक्कीच या विकास कामावरती मी जास्तीत जास्त प्रमाणे जोर देण्याचा प्रयत्न करतोय.
आता आपण या निवडणुकीच्या जी निवडणुकीची रंगत आहे, परिवर्तन विकास आघाडी जी काही खोपोलीमध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष सुद्धा सामील आहे आणि आपण या ठिकाणी लढताय, मग लढत कशी, नक्की काय त्यातलं?
नाही, जरी शेतकरी कामगार पक्ष परिवर्तन विकास आघाडीमध्ये जरी असेल तरी माझ्या वयाच्या 50व्या वर्षी मी जर एवढ्या वर्ष सामाजिक काम करत असेल तर मग मला तरी शेतकरी कामगार पक्षाने माझ्या वतीने मला तरी वाटते की मला शेतकरी कामगार पक्षाने न्याय दिलेला आहे. मग मी जर समाजकार्य एवढा करतोय तर मग मला न्याय का नाही? मी अनेक वर्ष ज्या पक्षामध्ये राहिलो त्या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बरोबर प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा अंगावरती डाग लावण्याचा मी कधी प्रयत्न केलेला नाही. ज्याच्या गोष्टीचा काम करायचा तो प्रामाणिकपणाने काम करून त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. 10 वर्ष जवळजवळ मी संजय गांधी निराधारवरती काम केलेलं आहे. मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीवरती काम केलेलं आहे. मी युनियनमध्ये काम करतोय, कामगार क्षेत्रामध्ये काम करतोय आणि सर्वांना प्रामाणिकपणाने काम करताय. आणि मग 50व्या वर्षापर्यंत जर मी खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर सामोरं गेलो नाही तर वयाच्या काय 55व्या वर्षानंतर मी काय निवडणुकीला सामोरं जायचं आहे का? मग कधीतरी गोरगरिबाला चान्स या ठिकाणी मिळाला हवा आहे आणि कधीतरी नवीन चेहरा या ठिकाणी भेटला पाहिजे. आज नागरिकांची आणि मतदारांची एक या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे की रवी रोकडे तुझ्यासारखा एक प्रामाणिक की जो गोरगरिबांसाठी आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या कार्यकर्त्याची खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी गरज आहे. आणि या ठिकाणी मी लोकांच्या आग्रस्तव या ठिकाणी खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीला सामोरं जातोय आणि मला पूर्ण विश्वास आहे. आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी पुन्हा आवाहन करतोय की एक नवीन चेहऱ्याला आपण संधी द्याल अशी या ठिकाणी मी मनामध्ये इच्छा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि मला न्याय मिळेल आणि मतदार राजा माझ्या बाजूने कौल देईल याच्यामध्ये मात्र माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही.
आपण आता निवडणुकीचा एक भाग पाहिला तर आपण निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आपण त्या ठिकाणी मतदारांना भेटीगाठी घेतात आणि भेटीगाठी घेत असताना आपलं स्वागतही होत असेल, त्याबद्दल काय वाद नाही. परंतु मतदारांना नवीन काय अशी संकल्पना त्यांच्या तुमच्या समोर कधी काय त्यांनी मांडली का? हे सार गटारे, रस्तं किंवा ह्या क्रीडांगण हे ह्या गोष्टी समोर आहेतच, परंतु अन्य काही अशी काही, कारण हा स्लम एरिया आहे, या ठिकाणी अनेक भाग आहेत, याच्यामध्ये असं तुम्हाला मतदार असे काही भेटतात की बाबा त्यामध्ये नवीन काहीतरी संकल्पना आणावी असं काय?
नक्कीच तुम्ही जे बोलताय, कारण रस्ते आणि गटारे हे तर होतच असतात.
परंतु कसं आहे की आपल्या नागरिकांनी जर आपल्या लोकप्रतिनिधीला फोन केला आणि त्याची कोणती अडचण असते, कारण माणसांची नागरिकांची अडचण का असते, पोलीस स्टेशन असो, MECB असो, मुलांचा ॲडमिशनचा काम असो, प्रांत ऑफिसला काम असो, कलेक्टर ऑफिसला काम असो, या तहसीलदारांमध्ये काम असो, हे काम करण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस त्यांना हवा असतो आणि तो त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांचं काम करण्याचा प्रामाणिकपणाने काम मी आतापर्यंत केलेलं आहे. म्हणून त्यांच्या डोळ्यासमोर एकच आहे की आम्ही जेव्हा आवाज देऊ त्यावेळेस ते आमच्या तुम्ही हाकेला साथ द्याल आणि आमच्या पाठीशी तुम्ही उभे राहाल अशी आम्हाला आशा आहे. अशा प्रकारचा डोळ्यासमोर सर्वांनी ठेवलेला आहे आणि सर्वांनी त्यासाठी माझी निवड केलेली आहे. शेवटी निवडणुकीमध्ये हारजीत ही होतच असते, परंतु एक चांगल्या प्रसंगातून या ठिकाणी जाण्याचा मी प्रयत्न करतोय आणि न्याय देण्याचा मी सर्वांना या ठिकाणी प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन.
पण सामाजिक कार्यात ती अग्रेसर आहात, प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या सुखदुःखात असतात आणि शेतकरी कामगार पक्षाचे आपण एक जिल्ह्याचे नेतृत्व आहात. मग शेतकरी कामगार पक्षाने आपल्याला या परिवर्तन विकास आघाडी ज्या वेळेला स्थापन केली त्याच्यामध्ये उमेदवारी ही एकमेव एवढी प्रभावी मागणी का केली नाही?
नाही, शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी मागणी केलेली आहे, पण त्याला यश आलं नाहीये. परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती अन्याय होऊ नये याची काळजी शेतकरी कामगार पक्षाने घेतली आणि त्यामुळे या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीच्या समोर मैत्रीपूर्ण लढत होऊ आणि मैत्रीपूर्ण लढतीमध्ये जे आहे त्या निवडणुकीला आपण सामोरे जाऊ.
हे होते रवींद्र रोकडे. त्यांनी या प्रभाग क्रमांकामधून निवडणुकीच्या मैदानात उतरले. त्यांनी सर्व गोष्टींवरती या ठिकाणी भाष्य केलेलं आहे. धन्यवाद रवींद्र भाऊ. पुढच्या काळातही आपण चांगल्या पद्धतीने यश मिळाला असं म्हणजे आपली वाटचाल असं शुभेच्छा देतो.